फेड बँक गोल्ड लोन बँकेच्या वरिष्ठ विभागीय व्यवस्थापन अभिनंदन जयपाल कोल्हापुरे, वय 44, राहणार इंदिरा हाऊसिंग सोसायटी, कबनूर याच्या खुनाचा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरच्या पथकाने अवघ्या 8 तासात छडा लावला. या प्रकरणी पंकज संजय चव्हाण, वय 27, राहणार फॅक्टरी रोड, कबनूर, रोहित जगन्नाथ कोळेकर, वय 24, श्रद्धा हायस्कूल शेजारी, कागल, विशाल राजू लोंढे, वय 31 आणि आदित्य संजय पवार, वय 21, दोघे राहणार लालनगर या 4 जणांना अटक केली आहे. बारमध्ये झालेल्या वादातूनच अभिनंदन कोल्हापुरे याचा गेम करण्यात आल्याची कबुली त्यांनी दिली. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, अभिनंदन कोल्हापुरे हे फेड बँक गोल्ड लोन या बँकेत वरिष्ठ विभागीय व्यवस्थापक म्हणून कार्यरत होता. सोमवारी मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास 3 ते 4 मित्रांसह पंकज चव्हाण हा अभिनंदनच्या घरी आला. त्याने हॉटेल वैशाली येथे भांडण झाले असून अभिनंदन याला पोलीस ठाण्यात घेऊन जायचे असल्याचे सांगून आपल्यासोबत नेले होते. बराच वेळ झाला तरी अभिनंदन न परतल्याने डॉक्टर अभिषेक हे वडिलांसोबत पंकज चव्हाण याच्या घरी गेले. त्या ठिकाणी पंकजचा भाऊ व वडिलांना विचारले असता पंकज घरात नसल्याचे समजले. भावाने फोन लावला असता पंकजने तो रुई फाटा येथे असल्याचे सांगितले. त्याला तेथे थांबण्यास सांगून डॉक्टर अभिषेक व पंकजचा भाऊ सूरज हे दोघेजण रात्री 2 वाजण्याच्या सुमारास मोटरसायकलवरून रुई फाटा येथे जात असताना कबनूर पासून थोड्या अंतरावर असलेल्या पेट्रोल पंप जवळ अभिनंदन हे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले दिसून आले. डॉक्टर अभिषेक यांनी तपासून पाहिले असता अभिनंदन याचा मृत्यू झाल्याचे समजले. तर सूरजने फोनवरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता पंकजचा फोन बंद होता. त्यामुळे डॉक्टर अभिषेक यांनी अभिनंदन याला घरातून बोलावून नेऊन त्याचा कोल्हापूर रोडवर खून केल्याप्रकरणी पंकज चव्हाण याच्यासह 5 जणांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. घटनेची माहिती समजल्यानंतर शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद वायदंडे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र करमळकर यांनी भेट देऊन पाहणी करत माहिती जाणून घेतली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर पथकाकडून तपासाची चक्रे गतिमान करत शोध सुरू असताना पंकज चव्हाण व त्याचे साथीदार जयसिंगपूर रोडवरील चौंडेश्वरी फाटा या ठिकाणी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार सापळा रचून चौघांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत कबनूर परिसरातील हॉटेल वैशाली येथे रोहित कोळेकर हा वेटर म्हणून काम करतो. त्या ठिकाणी त्याचा अभिनंदन कोल्हापुरे याच्याशी वाद झाला होता.
कोल्हापुरे याने कोळेकर याला शिवीगाळ केल्याच्या रागातून त्याचा साथीदाराच्या मदतीने खून केल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड करीत आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र करमळकर, पोलीस निरीक्षक निकेश मोरे, आतिश मेत्रे, पोलीस अंमलदार महेश खोत, महेश पाटील, अनिल जाधव, सागर चौगले व सायबर पोलीस ठाण्याकडील सुरेश राठोड यांच्याकडे पथकाने ही कामगिरी केली आहे.